चला तर श्री गणेशा करूया. हे जे फळ आहे हे उन्हाळ्यामध्ये लागलं होतं. उन्हाळ्यामध्ये लागल्यानंतर हे खूप छोटं असतानाच पिकलं, म्हणजे हे खूप मोठं होणारही नव्हतं, कारण की ह्याची ग्रोथ ही सगळी उन्हाळ्यामध्ये झाली होती. पण एवढं छोटं असताना पण त्याची क्वालिटी बघा तुम्ही, तुम्ही आश्चर्यचकित होताल राव. ही क्वालिटी पिकवतो आम्ही शेतकरी, मग आम्हा शेतकऱ्यांना तुम्ही सपोर्ट का नाही करणार? तुम्हाला करावाच लागेल आणि करायलाच पाहिजे. तुम्ही दुसरं काहीही खा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण आमच्या शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणून एक माणूस म्हणून बघा आणि या फळांचा आस्वाद शेतकऱ्यांकडून घ्या. आम्ही लवकरच एक ब्रँड घेऊन येत आहोत ऑर्गॅनिक फळांसाठी, आणि ते पण शेतामध्ये पिकवलेलं असं दाखवायचं, असं दाखवायचं आणि तेच तुम्हाला द्यायचं. आणि हे आहे रविराज साबळे पाटीलची नवीन ओळख, कारण की पिकं आणि फळं बनवल्यानंतर ती डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत, तेव्हाच शेतकऱ्यांना फायदा होईल आणि तेव्हाच लोकांना ऑर्गॅनिक फळं खायला भेटणार आहेत. नाकाला नाही लागलं कारण छोटं फळ आहे आणि खूप गोड आहे, साखरेपेक्षा जास्त गोड आहे.